श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री नये रे तुझवेन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य जैसा, नमस्कार माझा सद्गुरु श्रीरामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीरामांची जटायूशी भेट. श्रीराम लक्ष्मणासह सीतेचा शोध करण्यासाठी वनातून जात असताना प्रथम एक मोडलेला रथ, भंगलेले छत्र आणि धनुष्य तसेच रथाचे जू त्यांना दिसले. त्याच्या शेजारीच पर्वताप्रमाणे प्रचंड आणि रक्ताने लडबडलेला एक प्राणी त्यांना दिसला. तो पाहून श्रीराम लक्ष्मणास म्हणाले, अरे लक्ष्मणा, पहा, आपल्या सुंदर जानकीला खाऊन टाकल्यानंतर अतिशय तृप्त झालेला कोणीतरी राक्षस येथे एका स्थानी झोपला आहे. मी या राक्षसाला आत्ताच ठार करतो. चटकन माझे धनुष्य बाण आण. श्रीरामांचे हे वक्तव्य ऐकल्यावर अत्यंत भ्यालेला जटायू बोलू लागला. तो म्हणाला, हे रामा, स्वतःच्या कर्मानेच मरणाऱ्या मला मारू नकोस. तुझे कल्याण असो. मी पक्षीराज जटायू आहे. तुझ्या भार्येचे हरण करणाऱ्या रावणामागे मी गेलो होतो. तेथे माझे त्याच्या बरोबर घमासान युद्ध झाले. मी त्याच्या रथाचे घोडे, रथ आणि धनुष्य तोडून टाकले, परंतु त्या दुष्ट रावणाने माझे पंखच कापून टाकले. त्यामुळे घायाळ होऊन असा मी येथे पडलो आहे. हे जगन्नाथा, मी आता प्राणत्याग करणार आहे. तू माझ्याकडे पहा. ते ऐकल्यावर अतिशय दीन अवस्थेत असलेल्या आणि कंठाशी प्राण आलेल्या जटायूला श्रीरामांनी पाहिले. त्यांचे डोळे दुःखाश्रूंनी भरून आले होते. त्यांनी आपले दोन्ही हात त्या मरणोन्मुख पक्षाच्या अंगावरून फिरविले. नंतर ते म्हणाले, हे जटायू, माझी सुमुखी भार्या कोणी पळून नेली ते सांग. माझ्या कार्यासाठी तू घायाळ झालास. तू माझा प्रिय बांधवच आहेस. त्यावेळी अत्यंत क्षीण झालेल्या आवाजात अडखळत जटायू म्हणाला, हे रामा, भयंकर पराक्रम करणारा रावण नावाचा राक्षस मिथिल राजकन्या राजकन्या सीतेला घेऊन दक्षिण दिशेकडे गेला. याहून अधिक सांगण्याची माझ्या अंगी शक्ती नाही. मी तुझ्या समोरच प्राणत्याग करतो. जटायू पुढे म्हणाला, हे रघुश्रेष्ठा, माझ्या अंतःकाळी तुला पाहिल्यामुळे मी मुक्त होऊन गेलो आहे. हे रामा, तू तुझ्या हातांनी मला स्पर्श कर, मग मी तुझ्या परमस्थानी जाईन. असेच होऊ देत, असे म्हणून परमदयाघन श्रीरामांनी जटायूच्या शरीरास स्पर्श केला. त्यानंतर प्राणत्याग करून जटायू जमिनीवर पडला. जटायूला बंधूप्रमाणे मानून नेत्रात अश्रू आणून श्रीरामांनी जटायूबद्दल शोक केला. नंतर लक्ष्मणाकडून काष्ठी आणून त्या पक्षीराजाचा दाहसंस्कार केला. दुःखी झालेल्या श्रीरामांनी लक्ष्मणासह स्नान केले. नंतर तेथील हिरवळीवर पिंडदान केले. ते म्हणाले, हे पिंड खाऊन पक्षी तृप्त होऊ देत आणि त्यामुळे पक्षीराज जटायू तृप्त होऊ दे. श्रीराम पुढे म्हणाले, हे जटायू, तू माझ्या पदी जा आणि सर्व लोकांच्या देखत आज स्वरूपता मुक्ती प्राप्त करून घे. यानंतर जटायूने सुंदर व दिव्य रूप धारण करून सूर्याप्रमाणे तेजस्वी अशा एका उत्कृष्ट विमानात तो चढला. तेथे तो सुंदर पितांबर धारण केलेला शंख, चक्र, गदा, पद्म, उत्कृष्ट किरीट आणि भूषणांनी युक्त चारी दिशांना प्रकाशित करीत होता. तेव्हा जटायूने अत्यंत श्रद्धाभावाने हात जोडून भगवान श्रीरामांची स्तुती करण्यास प्रारंभ केला. तो म्हणाला, हे श्रीरामा, अगणित गुणांनी युक्त अप्रमेय असलेल्या जगाचे अधिक कारण असून समस्त विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांना कारणीभूत असलेल्या श्रीश्रेष्ठ शांत स्वरूप असलेल्या परमात्मा आपणाला मी सतत प्रणाम करतो. अमर्याद आनंद स्वरूप असणाऱ्या आणि ज्यांच्याकडे लक्ष्मी अत्यंत प्रेमाने निरंतर पाहत राहून सुद्धा तृप्त होत नाही, ज्यांनी इंद्र, ब्रह्मदेव इत्यादी देवांचे दुःख हरण केले आहे, जे नरश्रेष्ठ असून उत्तम वर देणारे आहेत, ज्यांनी आपल्या हातामध्ये धनुष्य आणि बाण धारण केला आहे, अशा श्रीरामांपुढे मी रात्रंदिवस नतमस्तक आहे. तिन्ही भुवनात ज्यांचे रूप सर्वात अधिक सुंदर आहे, जे शेकडो सूर्यांप्रमाणे दैदिप्यमान आहेत, जे इष्टफल देणारे आहेत, जे रक्षण करणारे असून जे भक्तांच्या भक्तिमूलक हृदयात निवास करतात, अशा श्री रघुनंदनांना मी अहर्निश शरण जातो. ज्यांचे नाम हे संसाररूपी अरण्याला वणव्याप्रमाणे नष्ट करणारे आहे, जे शंकरादी दैवतांचे दैवत आहेत, अगणित दैत्यांचा ज्यांनी नाश केला आहे आणि जे सूर्यकन्या यमुनेप्रमाणे श्यामवर्ण आहेत, अशा हरींना मी शरणागत आहे. संसाराला विन्मुख असणाऱ्या मुनींना जे नेहमीच दृश्यमान असतात, संसार सागर तरून जाण्यास ज्यांचे चरण हे नौके प्रमाणे आहेत, अशा रघुनंदनांना मी शरण जातो. ज्यांचे मुखकमल स्मिताने सुशोभित झाले आहे, जे भक्तांना प्राप्त होण्यास अत्यंत सुलभ आहेत, जे इंद्रनील मण्याप्रमाणे नील रंगाचे आहेत, श्वेत कमलांप्रमाणे ज्यांचा सुंदर नेत्रांची शोभा आहे, जे शंकरांच्या गुरूंचे गुरु आहेत, अशा रघुनाथांना मी नित्य नमस्कार करतो आणि त्यांना मी शरण आहे. हे श्रीराम, पाण्याने भरलेल्या पात्रामध्ये ज्याप्रमाणे एकच सूर्य अनेक प्रकारांनी प्रतिबिंबित होतो, त्याप्रमाणे सत्व, रज, तम या तीन गुणांच्या समूहाशी संबंध असल्यामुळे तुम्हीच येथे या विश्वात विष्णू, ब्रह्मदेव आणि शंकर अशा भिन्न रूपात भासता. ईश्वर रूप असलेल्या श्रीरामांची मी स्तुती करतो. कोट्यावधी मदनांपेक्षा ज्यांचे शरीर सुंदर आहे, श्रेष्ठ यतींच्या हृदयात जे निरंतर प्रकाशित असतात आणि जे दुःख हरण करतात, अशा प्रभू श्री रघुपतींना मी शरण जातो. अशी स्तुती केल्यानंतर जटायूवर रघुत्तम प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे जटायू, तुझे कल्याण असो. आता तू विष्णुलोकी जा. जटायूने उच्चारलेले हे स्तोत्र जो ऐकतो, लिहून काढतो अथवा नियमितपणे पठण करतो, त्याला मरणकाळी माझी स्मृती येते आणि तो माझे सारूप्य प्राप्त करून घेतो. असे हे श्रीरामांचे वक्तव्य ऐकल्यानंतर रघुनंदनाप्रमाणे रूप धारण केलेला तो जटायू विष्णूंच्या परमधामास निघून गेला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम.